येथील ग्रामीण रुग्णालयात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त आर पी आय आठवले गटाकडून रुग्णांना फळांचे वाटप रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना आर पी आय आठवले गटाकडून फळांचे वाटप करण्यात आले यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटवले गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश शिंदे सिद्धार्थ बनसोडे राहुल बनसोडे किरण आटवले बाबासाहेब कदम उमेश वाघमारे यांच्यासह आर पी आय आटवले गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पार्टी ऑफ इंडिया जिल्हा संपर्क जिल्हा उपाध्यक्ष आज रोजी मनरूप सिविल येथे पॅन्थर संघर्ष नायक रामदाजी आठवले साहेब मंत्री भारत सरकार यांचा वाढदिवस दक्षिण सोलापूर तालुका आर पी आयच्या वतीने साजरा करण्यात आला फळे वाटून साजरा करण्यात आला याबरोबर आमच्यासोबत सिद्धार्थ बनसोडे राहुल बनसोडे किरण आठवले बाबासाहेब कदम उमेश वाघमारे इत्यादी सहकारी मित्र होते त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून भगवंताच्यानी प्रार्थना केली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या